आणि तू आता केदारनाथचा उल्लेख केला. खरं तर प्रत्येकाने ज्याला ज्याला जमेल त्याने एकदा तरी केदारनाथला जावं.
खरंच जावं.
इतकी ती सुंदर जागा आहे किंवा इतके डिव्हाइन वाइब्स आहेत, राईट?
या. हो,
रिंकू, तुझा एक्सपिरियन्स काय शेअर करायला आवडेल?
माझा न विसरण्यासारखाच आहे. मी मी खरं सांगू का, मी तेव्हाही देवावरती इतका विश्वास आणि असतो वगैरे असं काही माझं नव्हतं. मला सडनली असं झालं की मला केदारनाथला जायचं आहे. तर पूजा म्हटली की अगं असं नसतं, त्याचं प्लॅनिंग काहीतरी असतं की नाही.
हम्म. ते असतं. हा.
म्हटलं नाही, मला जायचंय, तू तिकीट बुक कर.
हा. हा.
ती म्हटली चालत जाणार आहोत? म्हटलं हा. आणि गुरुवार पौर्णिमा होती त्याच दिवशी, आम्ही चालत वगैरे गेलो. मी खूप थकले वगैरे, रडले बिडले नाही का, मला नाहीच जेवायचं, खूप थंडी आहे.
<chuckles> हा.
मी दर्शन घेतलं. हे मी कुठेच किस्सा सांगितलेला नाहीये.
हा हा.
आणि मी बालिश आहे, मी रडत होते का तर माझं म्हणणं होतं की जाताना प्लीज मला चॉपर मिळू देत देवा, आता तो स्टॅमिना नाहीये. आणि आमचं फ्लाईट होतं पुढचं जे आम्हाला अ, पकडायचं होतं.
हा.
सो एक माणूस म्हणला नाही का आम्हाला, बसा बसा मिळेल. आणि बसतोय, दोन तास गेले, तीन तास झाले.
हम्म, हम्म.
पूजा म्हणाली होप देव आहे, मिळेल ते म्हणताय तर. आणि चौ सगळं अंधार व्हायला लागला ग. पूजाला म्हटलं आत्तापर्यंत अर्धा रस्ता गाठला असता, उद्या आपलं फ्लाईट आहे, नाही पोचणार आपण, चल निघू. मी म्हटलं असं काय रे. आणि मी देवाला म्हटले हे बघ प्लीज चॉपर मिळू दे, मी माझी फॅमिली घेऊन तुझ्यापाशी येते, मला चॉपर दे.
नवस बोललीस तू तिथे.
मी मला काय माहिती ह्या गोष्टी इतक्या मॅटर वगैरे करतात. मी आपलं असंच आपण मैत्री मैत्री मजेत बोलतो.
हम्म. हम्म.
तर तो माणूस आला, म्हणाला आता काही चॉपर वगैरे मिळणार नाही, सगळे फुल आणि ऑलरेडी आधीच बुकिंग असतं ना ग.
हम्म. बुकिंग असतं. हा.
तर म्हणाले झालं. आणि मी इतकी चिडत होते आणि मी इतकी रडत होते ढसा ढसा. म्हटलं काय तुझा हा देव वगैरे, त्याला मी म्हंटल. आणि मंदिरासमोर जाताना की चॉपर वगैरे दे, घरच्यांना घेऊन येईन, तो ऐकतोय का, त्याच्यासाठी इतक्या लांब वगैरे आली मी, असं सगळं ना मी आपले बोलत बोलत चालले. मागून एक माणूस आला आणि असं त्याने टॅप केलं.
हम्म.
मी आपली चिडून काय, <laughs> तो म्हटला आपको जाना था क्या, चॉपर चाहिए वगैरह, आपके पास आधार कार्ड है?
हम्म.
मी म्हटलं हाँ, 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 है. <laughs> तर तो म्हटला दो ही जगह खाली है पायलट के पास, तो आपको जाना है तो आप जा सकते.
हा.
पूजा म्हणली बघ.
हम्म.
असं असं मी म्हटलं की हो ग हो ग, त्यांनी ऐकलं. आणि मी अशी मंदिरासमोर नाही का आनंदात पळत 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 चालले आणि मी मंदिरासमोर धाडकन पडले आणि माझा गुडघा फुटला, सगळं आलं. आणि पूजा म्हणली इतकं इतकं तू त्याला वाईट वाईट, आणि मी खरंच वाईट वाईट बोललेले शंकराला, इतकं कोण बोलतं. आणि मला झालतं यार, मी रडायला आलते
ओह, अरे रडू रडू येतं ग, चांगल्या चांगल्यांचा दम निघतो.
खर. आणि तेव्हा मी म्हणलं भाई मी इथून पुढे काही बोलणार नाही, मला तिथेच माझी शिक्षा मिळाली इतक्या छोट्या गोष्टीसाठी.
<chuckles>
आणि लिटरली दोन जागा राहिलेल्या, माहिती खूप माणसं होती, पण आम्हालाच का बोलवलं मला माहिती नाही, खूप माणसं वेटिंगला बसलेले. पण मग पायलटच्या शेजारी बसून मग आम्ही दोघी गेलो. मला वाटलं जरा तरी मैत्रिणीला दया येईल, तीही चिडते. म्हणलं अगं रक्त आहे, जरा तरी मया दाखव मला माझ्यावरती.
लागलं ना?
खूप लागलेलं बेकार.
हा.
तेव्हापासून मी तर म्हणजे तिथूनच मला वाटतं सगळं बदललं. काही चुकीची माणसं आयुष्यात आली की मी अजूनच या बाजूला आले. सो असं झालं माझ्या बाबतीत.
हम्म.
ते म्हणतात माझा म्हणून विश्वास आहे की
हम्म.
ती एनर्जी आहे.
तो
तू गेलीस का फॅमिलीला घेऊन पण तो नवस पूर्ण करायला?
नाही ना, जायचंय. माझ्या आई बाबांना जेव्हा शाळेतून वेळ मिळेल आणि याच वर्षी मी नेणार आहे हे मी ठरवलं.
हम्म.
बरं झालं मला ते पुन्हा रिमाइंडर नकोय भाई.
हम्म.